नमस्कार माझ्या भावांनो आणि बहिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष सहर्ष स्वागत. मी तुमचा लाडका शशांक. मित्रांनो, थोडा लाईटचा इश्यू आहे, जरा क्लॅरिटीचा पण इश्यू आहे मित्रांनो, पण मला माहिती आहे तुम्ही समजून घ्याल. खूप दिवसातून यूट्यूबला लाईव्ह आलो आहे मित्रांनो, कारण की बरेच दिवस झालं यूट्यूबला पण काम चालू होतं आणि फेसबुकला पण बऱ्यापैकी काम चालू आहे आपलं. फेसबुकचं आपलं चॅनलचं नाव आहे शशिकांत वाघमारे. तर फेसबुकला पण आपले रोज पोस्ट असतात, ब्लॉग असतात, परत रील असतात, परत फोटो शेअर करतो, परत बऱ्याच गोष्टी आपल्या यूट्यूबला पण आहेत, फेसबुकला आहे, इंस्टाला सुद्धा आहे. इंस्टाला पण ॲक्टर शशी 98M अशा नावाने इंस्टाला पण आपलं पेज आहे मित्रांनो. तर कुणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाला फॉलो करा आणि माझ्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. मित्रांनो, सॉरी बरं का, बरेच दिवसातनं लाईव्हला आलो आहे. बऱ्याच जणांना माझ्या फ्रेंड सर्कलला बोलायचे, बऱ्याच जणांना आपल्याला <clears throat> समोरासमोर भेट वगैरे होत नसेल तर यूट्यूब मार्फत म्हणा, फेसबुक मार्फत ह्या ह्या चॅटिंगनुसार आपण बोलत असतो. तर मित्रांनो, आत्ता सध्याचा विषय आहे की आपले मराठी महाराष्ट्रातले बरेच मी पाहिलं पण बरेच जण यूट्यूबला इंस्टाला काम करत नाहीत. एकच मिनिट मित्रांनो, आईचा फोन आला होता. जेवण झालं का सर्वांचे? बरेच दिवसातनं मी लाईव्हला आलो आहे. बरेच जण आत्ता लाईव्हला नाहीत. जर कोणी आणि हो, आपला विषय अर्धाच राहिला मित्रांनो, की महाराष्ट्रामध्ये बरेच जण आपल्या यूट्यूबला म्हणा, फेसबुकला म्हणा, इंस्टाला काम करत नाहीयेत. पण माझ्या माहितीनुसार, माझ्या सर्चिंगनुसार UP, Bihar तिकडल्या राज्यातले, परराज्यातले एवढे यूट्यूबला, इंस्टाला एवढे काम करतायत की दिवस दिवसभर त्याच्यावर वेळ देऊन आता ते कुठंतरी कमाई चालू आहे त्यांची. बरोबर आहे, त्यांना कामधंदे नाही तिकडं त्या राज्यात कामधंदे, पण त्यांनी यूट्यूबला भरपूर पैसे कमवायला लागलेत मित्रांनो. तसंच मला काय म्हणायचं आहे की आपल्या महाराष्ट्रातले, आपल्या राज्यातले सुद्धा की यूट्यूबला काम करा मित्रांनो. भले माझा अजून यूट्यूबचं चॅनल मॉनिटाईज नाही, पण तुमच्या आशीर्वादाने 100% मॉनिटाईज होईल, ह्यात काय वाद नाही. पण सर्वांनी सुरुवात तर करा मित्रांनो, काहीतरी होईल हळूहळू.
त्यामुळे सगळ्यांनी यूट्यूबला या, इंस्टाला या, फेसबुकला या. आणि सोशल मीडिया आत्ता खूप मजबूत आहे मित्रांनो. सोशल मीडियाची मी पॉवर सांगतो <clears throat> की सोशल मीडियावर कसं असतं माहिती आहे मित्रांनो, की आपले जे धाराशिवचे जे हॉटेल आहे, धाराशिवचं हॉटेल भाग्यश्री मित्रांनो, एक त्यांनी त्या उद्योजकांनी एक व्हिडिओ काढला आणि तो पोस्ट केला. तो पोस्ट झाला एवढा की एवढ्या लोकांपर्यंत पोचला की आता ज्या माणसाला त्याच्या गावात सुद्धा ओळखत नव्हते, त्याच्या शहरात ओळखत नव्हते, त्या ऑल ओव्हर महाराष्ट्रानं अख्ख्या भारतात ओळखायला लागला. ही आपल्या सोशल मीडियाची ताकद आहे मित्रांनो. म्हणून प्रत्येकजण सोशल मीडियावर या, स्वतःचं मत मांडा की सोशल मीडिया काय आहे दाखवून द्या. आणि सोशल मीडिया अशी गोष्ट आहे मित्रांनो की आत्ता आपले बिहारमध्ये आमदारकीचं तिकीट मिताली राज म्हणजे जे गायिका आहेत त्यांना भाजपने एक तिकीट दिले. ही सोशल मीडियाची पण ताकद आहे. त्यांना ऑल ओव्हर महाराष्ट्र, भारत, अख्खा भारत देश ओळखतोय. म्हणून बिहारमधनं म्हणजे सांगा तात्पर्य की तुम्हाला सोशल मीडियावरनं सगळे ओळखले जातात. सोशल मीडियाची खूप ताकद आहे मित्रांनो. प्रत्येकजण सोशल मीडियावर या, आपल्या मराठी बांधवांना सपोर्ट करा. आपला प्रत्येक मराठी बांधव पुढे गेला पाहिजे. तुमचा जर सपोर्ट असेल तर 100% तो पुढे जाणार. आता बरेच जण लाईव्हला नाहीत. आत्ता 9:30 ते 10:30, 9:30 ते 10च्या दरम्यान बरेच जण जेवायला वगैरे बसतात, त्यामुळे लाईव्हला बरेच जण नाहीत मित्रांनो. आणि हो, महत्त्वाचा विषय म्हणजे आता गेले 10 ते 15 दिवस झाला मी ब्लॉग बनवत आहे मित्रांनो, पब्लिक ब्लॉग, फॅमिली ब्लॉग. पण ब्लॉग बनवतो मित्रांनो, आपल्याला कॅमेरा पुढे बोलता आलं पाहिजे, आपले मत मांडता आले पाहिजे. चार चौघं काय म्हणतात याचा विचार न करता आपल्या मनाला काय वाटते ते केलं पाहिजे मित्रांनो. मी आत्ता काल मोरया गोसावीचा एक ब्लॉग टाकलाय. तर तो ब्लॉग शूट करताना बरेच पब्लिक होते, बरेच गर्दी होती. मला सुरुवातीला खूप लाज वाटली की नको बाबा, लोक पाहतायत. मग थोडा विचार केला की लोक पाहण्यासाठीच आपण सोशल मीडियावर आलोय, तर इथं लोक पाहते तर सोशल मीडियावर पण लोक पाहतात आपल्याला. त्यामुळे लोक पाहिले तर आनंदाने व्हिडिओ काढायला सुरुवात केली. सुरुवातीला 1 मिनिटा पुढे गेलो व्हिडिओ काढताना, अजून दोघं तिघांनी पाहिलं, परत बंद केला. परत पुढे गेलो, अजून दोघा तिघांनी पाहिला, परत बंद केला. मग परत थोडंसं पाणी पिलं, श्वास घेतला, म्हणत नाही आपल्याला ब्लॉग बनवायचं म्हणजे बनवायचं. मग इकडे तिकडे न समोर कॅमेऱ्यात बघायचं आणि आपल्याला जे दाखवायचं त्याच्याकडे बघायचं, जे कॅमेऱ्यात बघायचं, ज्या दाखवायचं त्याच्याकडे बघत होतो. मस्तपैकी ब्लॉग शूट झाला मित्रांनो, एकदम जबरदस्त. मला छान आवडला की डेअरिंग, मला सुरुवातीपासून डेअरिंग आहे मित्रांनो, डेअरिंगचा प्रश्न नाही. बोलता आपल्याला बोलायची ताकद दिलेली आहे, आपण बोललं पाहिजे, आपलं मन आपलं जे मनातलं ते व्यक्त झालं पाहिजे. आणि हो की हा जी ताकद येते ना मित्रांनो, जे सोसलंय, बऱ्याच जणांनी नावं ठेवले, यार तुझ्याकडून काय होणार नाही, कशाला करतो सोशल मीडियावर, कशाला वेळ वाया घालतोय. पण मित्रांनो, तुमचं जे जे तुम्ही जे पाहताय हा व्हिडिओ, त्यांना तुमच्यामुळं सोशल मीडियावर 100% आपण वरती येण्याचं 100% वरती येईल. त्यामुळं तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो, एक मराठी कलाकार, मराठी बांधवाला एक सपोर्ट करा. आता नाही, भले 1 वर्ष लागेल, 2 वर्ष लागेल, पण काहीतरी होईल सोशल मीडियात 100%. भले आपलं काही न झालं तरी आपल्याला प्रमोशनचे कामं भेटतील, कारण की आपलं बोली भाषा चांगली आहे मित्रांनो. बोली भाषेमुळे प्रमोशन पण करू शकतो मी. त्यामुळं मला आता बरेच ठिकाणाहून मी फ्री प्रमोशन करतो मित्रांनो. काही काही जण मानधन देतात, काही काही फ्री प्रमोशन करायला होतात, पण मी करतोय मित्रांनो. बरेच जण आता लाईव्हला नाही आहेत, बहुतेक आता जेवणात व्यस्त आहे सगळे. चला, काही हरकत नाही मित्रांनो, आपण उद्यासुद्धा लाईव्हला येऊ, जेणेकरून माझे बांधव लाईव्हला येतील, भगिनी लाईव्हला येतील, आपण गप्पा टप्पा मारू आणि 100% आपला उद्याचा लाईव्ह गाजवूया. उद्या दुपारी मी साधारण 10:30-11च्या दरम्यान सुद्धा लाईव्हला येण्याचा प्रयत्न करतो. आपण बोलूया उद्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व बांधवांना गुड नाईट. तुमचा उद्याचा दिवस आणि आजचा दिवसही चांगला जावा अशी शिवचरणी प्रार्थना करतो. नमस्कार.